शेतकरी मित्रांनो, आपण मिरची पिकाची लागवड केल्यानंतर मिरची पिकाच्या रोपांची सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जोमदार जबरदस्त वाढ होणं गरजेचं असतं, अपेक्षित असतं. फुटवे जबरदस्त निघाले पाहिजे, अनावश्यक वाढ झाली नाही पाहिजे. त्याचबरोबर मिरचीची लागवड केल्यानंतर आपल्याला मर रोग दिसून येते, गोगलगाईचा प्रादुर्भाव दिसून येतो, खोड किडा याचा प्रादुर्भाव दिसतो, खोड अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो, मर रोग देखील दिसून येते. आणि विशेष म्हणजे तुमच्या मिरचीची जोमदार वाढ होत नाही. भरपूर साऱ्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये मिरची लागवड केल्यानंतर एक महत्त्वाची अडचण येते, अनावश्यक वाढ होते. आपण योग्य प्रकारे मिरचीच्या रोपांची सुरुवातीच्या काळात काळजी घेत नाही, अनावश्यक खतं औषधं यांची ड्रिंचिंग आळवणी करत असतो. मग ही न करता आपल्याला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाची जबरदस्त आळवणी ड्रिंचिंग सांगणार आहे. यामुळं तुमच्या मिरचीच्या रोपांची मर थांबणार, मिरची जोमदार जबरदस्त वाढ होणार, मिरचीच्या रोपांची सुरुवातीच्या काळातच फुटवे जबरदस्त झालेले दिसून येणार आणि एकंदरीतच तुमच्या मिरचीच्या एकाही रोपाची मर होणार नाही. मग ही आळवणी ड्रिंचिंग कोणती आहे आणि करायची तरी कधी, लक्षात घ्या. आपल्याला ज्यावेळेस मिरची पिकाची लागवड केली तर लागवड झाल्यानंतर बरोबर आपल्याला 6व्या दिवशी, 9व्या दिवशी किंवा 15व्या दिवशी यापैकी 2 दिवस आपल्याला ह्या 2 महत्त्वाच्या आळवण्या करायच्या. तर ही आळवणी करतेवेळी आपल्याला एक महत्त्वाचं जबरदस्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक असणारं औषध सांगतोय, तेही कमी किमतीतलं, आणि त्याच्यानंतर एक महत्त्वाचं टॉनिक देखील तुम्हाला यामध्ये सांगतोय. तर सुरुवातीला आपण जे कीटकनाशक प्लस बुरशीनाशक असणारं औषध सांगतोय तर ते म्हणजे बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचं वार्डन. हो शेतकरी मित्रांनो, या वार्डनमध्ये तुम्हाला ॲमिस्टर प्लस रोको ही 2 बुरशीनाशक बघायला मिळतात, तर यामध्ये ॲक्ट्रा हे कीटकनाशक बघायला मिळतं. हे घ्यायचं. आता याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं, प्रति एकरासाठी आपल्याला 200 मिली याप्रमाणे घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला काय घ्यायचं, सिबॉन जे ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचं आहे, प्रति एकरासाठी 1 लिटर घ्यायचं. आता या सिबॉनमध्ये काय तर ते एकदा मी तुम्हाला सांगतो. यामध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक कार्बन, NPKचे घटक, इतर मायक्रोन्यूट्रंट अन्नद्रव्य बघायला मिळतात, जेणेकरून काय होईल की तुमच्या मिरचीच्या रोपाच्या सुरुवातीच्या अवस्थेत पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे चालली पाहिजे. त्याचबरोबर फुटवे सुरुवातीलाच जर जबरदस्त निघाले तर पुढे जाऊन तुमचं मिरचीचं झाड जबरदस्त डेव्हलप झालेलं तुम्हाला दिसेल, उत्पादन भरपूर झालेलं बघायला मिळेल. आणि जे तुम्हाला बुरशीनाशक सांगितलं वार्डन प्लस यामध्ये कीटकनाशक आहे, तर यामुळे काय होणार आहे, खोडकिडा अजिबात येणार नाही, गोगलगायचा त्रास अजिबात राहणार नाही आणि विशेष म्हणजे जमिनीतली हानिकारक बुरशी ही देखील नाहीशी होण्यास जास्त प्रमाणे मदत होणार आहे. आता ही जी काही या दोघांची एकत्रितरित्या मी तुम्हाला आळवणी करायला सांगतोय, तर ही एकतर 6व्या दिवशी करा, सहाव्या दिवशी नाही जमलं 9व्या दिवशी करा, 9व्या दिवशी नाही जमलं 15व्या दिवशी करा. आणि प्रत्येक महिन्यातून एकदा आपल्याला हे दोन्ही घटक आपल्याला पाण्यातून सोडून देणं गरजेचं आहे. तसेच भरपूर शेतकरी म्हणतात की आता आमची मिरची तर काय बेडवर नाही, मल्चिंगवर नाही, आम्ही पाटपाण्यावर मिरची केली, सरीवर केली तरी देखील चालेल. तुम्ही हेच घटक तुम्ही पाटपाण्याने मिरची पिकाला सोडू शकता, जेणेकरून तुमच्या मिरचीची सुरुवातीच्या अवस्थेमध्येच, मी वारंवार तेच तुम्हाला सांगतोय, जोमदार जबरदस्त वाढ झाली, ग्रेनरी शायनिंग क्वालिटी फुटवे चकाकी जास्त प्रमाणे आली, मूळकूज थांबली, जो काही खोडकिडा खोडाळी थांबली, गोगलगाईचा प्रादुर्भाव कमी झाला, तर निश्चित प्रकारे तुमच्या मिरचीचं जोमदार जबरदस्त वाढ होणार आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवाल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची मर रोग, खोड कीड, खोड अळी, जोमदार जबरदस्त वाढ, पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणात चालली पाहिजे, सुरुवातीच्या अवस्थेत फुटवे आपल्याला जबरदस्त निघणं गरजेचं आहे, अनावश्यक वाढ झाली नाही पाहिजे, यावर कशा पद्धतीने नियंत्रण आणि नियोजन मिळवता येईल ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही आजच Milind Bhor यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, आजच आपली ही व्हिडिओ पाहत असाल तर ही व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर एकदा आपल्या चॅनलला अवश्य व्हिजिट द्यायची. Milind Bhor यूट्यूब चॅनलवर टोटल 2,25,000 शेतकरी बांधव जोडले गेलेले आहे. इथून मागे आपण मिरची पिकाच्या ज्या काही व्हिडिओ बनवलेल्या टोटल 700 ते 750 व्हिडिओ फक्त मिरची पिकाच्या आहेत. ऑन प्लॉट आपण आपल्या शेतीमध्ये कशा पद्धतीने मिरचीला जे आळवणी ड्रिंचिंग करतो यांची विथ प्रॅक्टिकल माहिती तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे आणि ती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. त्यामुळं एकदा अवश्य व्हिजिट द्यायची Milind Bhor यूट्यूब चॅनलला. ही माहिती आवडली, खाली जे शेअरचं बटन दिसेल यावर नक्की शेअर करायचं. तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हीही मिरची पिकाची लागवड केली असेल, कोणत्या मिरचीची लागवड केली, तुमचं मिरची पीक किती दिवसात झालेले ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्हालाही कोणकोणत्या मिरची पिकात अजून अडचणी आहे त्यावर आपण कशा पद्धतीने व्हिडिओ घेऊन येऊ शकतो आणि त्यांचं निवारण कशा पद्धतीने करू शकतो ही कमेंट्स नक्की मला करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.